रुपाली चाकणकर होय होय, अरे रुपाली चाकणकर होय होय.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या बीडच्या कवडगाव येथे दाखल झाल्या आहेत. त्या आज मुंडे कुटुंबियांची भेट घेणार असून मुंडे कुटुंबियांसोबत बातचीत करून त्यांचे सांत्वन करणार आहे. परंतु त्यापूर्वी त्यांनी गावात सुरू असणाऱ्या आंदोलकांशी बातचीत केली. यावेळी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांची देखील समजूत काढण्याचा प्रयत्न सुषमा अंधारे यांनी केला आहे.
परवा 23 तारखेला संपदाताईचा जीव गेला आणि 23 तारखेला जीव गेल्यानंतर सगळी रीग नेत्यांची इथं वडगावला कवडगावला आमच्या लागली. मुख्यमंत्र्यांनी कॉग्निझन्स घेऊन घोषणा केली, परंतु स्वभावाला ते स्वतःच्या जागले आणि फक्त घोषणाच केली. SITची कोणतीही अंमलबजावणी केली नाही. SITची अंमलबजावणी व्हावी, हा तत्सम खटला आमच्या बीडला चालवण्यात यावा यासाठी परवा मोर्चा देखील झाला. त्याचं निवेदन, रितसर निवेदन तहसीलदार महोदयांना त्या ठिकाणी दिलं गेलं होतं. कालचा पूर्ण दिवस गेला, कालही काही नेते आले, पण कोणत्याही प्रकारची घोषणेची अंमलबजावणी SITची झाली नाही. विशेष तपास पथकाला कोणताही पोलीस अधिकाऱ्याची नेमणूक त्या ठिकाणी झाली नाही आणि त्याच्यामुळे आज कवडगाव ग्रामस्थ वर टाकीवरती चढलेले आहेत. कवडगाव ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. त्यांनी पेट्रोलच्या बॉटल सोबत नेलेल्या आहेत, गळ्याला फास लावायला दोरी सुद्धा त्यांच्याकडे आहे. आणि या ठिकाणी या आंदोलनाला उत्तर म्हणून नायब तहसीलदार साहेब सामोरे गेलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही वर बोलतो, वर पत्र देतो आणि त्या अनुषंगाने त्यांनी वर तहसीलदार महोदय वैभव महेंद्रकर यांना फोन लावला, परंतु आम्ही त्यांच्या उत्तराला समाधानी नाहीत. आमचा आणि त्यांचं काही वैयक्तिक वैर नाही. त्यांनी शिवकुमार स्वामी साहेब जे RDC आहेत त्यांच्याशी बोलतो म्हणतायत. आमचं म्हणणं आहे की वरपर्यंत तुम्ही गृह मंत्रालयापर्यंत बोला आणि फडणवीस साहेब खरं बोलत असतील तर आम्हाला लेटर द्या किंवा लेखी काहीतरी द्या, त्याच्याशिवाय आम्ही उतरणार नाही. अन्यथा आज सिद्ध तरी होऊन जाऊ द्या, हे मुख्यमंत्री फसवे आहेत आणि हे खोटं बोलतायत.
एक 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 लक्षात घ्या, ज्या सरकारने पहिल्या दिवशी क्लीन चिट जाहीर केली, तुम्ही त्या सरकारकडनं जर न्यायाची अपेक्षा करत असाल तर तो न्याय इतक्या सहजासहजी कसा मिळेल दादा? हो, ए, थांब थांब थांब, अगो ए, ए.
जगदीशराव, त्यांना बोलत करा,
ऐका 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 ऐका, हे एक एक लक्षात घ्या, आपण ऊसतोड कामगाराचे लेकरं, ऊसतोड कामगाराचे, आपण लढणारी माणसं आहोत, रडणारी माणसं नाही. आणि आपल्याला लढायचंय, आपण काय असेच बसलेले नाही आहोत. आपल्याला लढायचंय, पण लढताना कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत. आपण कुठेही हरणार नाही, माघार घेणार नाही, कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीक पण घालणार नाही. पण.